आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. भारतीय जनता पार्टीचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांचा 1 मे रोजी असणारा वाढदिवस यंदा मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी वांजळे येथील आपल्या निवासस्थानी पक्षाच्या नवीन कार्यालयाची देखील उभारणी केली आहे. या कार्यालयात कार्यकर्त्यांच्या मोठ्या गर्दीत आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत किरण ठाकरे यांचा वाढदिवस साजरा झाला. या कार्यक्रमाला पक्षाचे रायगड जिल्हा चिटणीस मंगेश मस्कर, कर्जत ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेश रसाल, रामदास घरत, निलेश पिंपरकर, कर्जत मंडळ अध्यक्ष राजेश लाड, नेरळ मंडळ अध्यक्ष नरेश मसने, माथेरानचे माजी उपनगराध्यक्ष आकाश चौधरी, किसान मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर, बीड जिल्हा परिषद अध्यक्ष वामन वाडेकर तसेच दर्शना बोराडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात सर्व मान्यवरांनी किरण ठाकरे यांचा सत्कार करत त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्यांच्या सामाजिक व राजकीय कार्याची प्रशंसा करत पुढील राजकीय वाटचालीसाठी त्यांनी किरण ठाकरे यांना यशस्वी भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. दरम्यान किरण ठाकरे यांनी उपस्थितांचे आभार मानत म्हटले की हा वाढदिवस माझ्यासाठी केवळ एक औपचारिकता नसून ही सर्व लोकांची आपुलकी आणि प्रेम याचे प्रतीक आहे आणि हेच माझं बळ आहे. त्यांच्या पाठबळावरच मी पुढील काळात अधिक जोमाने जनतेसाठी काम करणार असल्याचं त्यांनी यावेळी बोलून दाखवलं. दरम्यान संपूर्ण कार्यक्रमात आनंदाचे, उत्साहाचे आणि ऐक्याचे वातावरण होते. कार्यकर्त्यांच्या प्रचंड गर्दीने सभागृह भरून गेले होते. त्यामुळे किरण ठाकरे यांचा हा वाढदिवस फक्त एक साधा कार्यक्रम न राहता एक भव्य सोहळा ठरला.